सर्व काही वडे सांडगे आमचे तोडून झालेले आहे. खूप छान मस्त डेकोरेशन केलेलं आहे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. सध्या आता पूजाच्या लग्नाची तयारी चालू आहे आणि घरामध्ये पण भरपूर सारे पाहुणे आले. आज ना वडे करायचे. वडे म्हणजे सांडगे म्हणतात बरेच जण. लग्नाच्या आधी वडे पापड करण्याचा मान असतो, त्यासाठी मी चारला उठली पहाटे. चणा डाळ आणि त्यामध्ये काही मुगाची डाळ पण मिक्स केली आहे. तर दोन्ही डाळीचे मिक्स वडे करतात आमच्याकडे. तर हे कसे करतात मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. याच्या रेसिपी पण आहे आपल्या किचन चॅनलवरती. लग्न म्हटलं की वड्याची भाजी सर्वांनाच खूप आवडते. पूर्वीपासून आमच्याकडे हळदीच्या दिवशी वड्याचीच भाजी आणि त्यासोबत उडदाचा पापड असं जेवण असायचं. आत्ता पण आहे, बरेच जण घरी करतात वड्याची भाजी, पण आता हळदीचा कार्यक्रमच लॉन्समध्ये असतो, त्यामुळे मग जास्त काही वडे करायचे नव्हते मला. आता यामध्ये मी सोललेला लसूण टाकला किती मोठा आणि ओवा आणि जिरं टाकलं एक एक चमचा. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त सकाळची वेळ आता सकाळी सकाळी हरभरा आणि च चणा डाळ धुवून घेतली आहे. वडे करायचे म्हणजे सांडगे करायचे ना. चला आता चक्कीमधून हे थोडंसं बारीक करून आणते. तिथून पुढे मग सर्व बायका येतील, अर्चना, संध्या, मोठी बहीण सर्व येणार आहे. तर व्हिडिओ आजचा पण खूप मस्त असणार आहे, स्किप न करता संपूर्ण बघा. चक्कीमधून भिजवलेली डाळ थोडीशी बारीक करून आणली. त्यामध्ये आता एक चमचा हळद पावडर टाकली आणि आपलं घरगुती लाल तिखट दोन ते अडीच चमचे टाकते. आवडीनुसार आपण कमी जास्त करून टाकू शकतो. त्यानंतर बारीक मीठ टाकायचं चवीनुसार. भाजी बनवताना पण आपण भाजीमध्ये मीठ तिखट टाकतोच, त्या अंदाजानुसार टाकायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हाताने करण्याऐवजी मी उलटणी घेतली, पण उलटणीने ना एवढं काही व्यवस्थित ते मिक्स होत नाही, कारण मिरची मीठ कुठे असतं, कुठे लागतं, कुठे लागत नाही. त्यामुळे हातच बरा आपला. हाताने व्यवस्थित चांगलं असं मस्त मिक्स करून घेतलं मी. आता हे पीठ आहे ना तयार झालेलं आहे, आपल्याला वडे करायचे आहे. वडे करण्यासाठी ना पुढे सर्व काही डेकोरेशनची तयारी चालू आहे. अर्चना आलेली होती सकाळी लवकर आणि पूजा पण तिला हेल्प करते. आपली नवरी आता घरीच दिसेल तुम्हाला रोज. सर्वांना पूजाच्या लग्नाची खूप हौस आहे आणि सर्व ताईंनी ना नक्कीच लग्नाला या. मी पत्रिका पण तुम्हाला दाखवलेली याआधी पण, लग्न कुठे असणार आहे, ॲड्रेस वगैरे सर्व काही पुन्हा एकदा दाखवेल. वीस डिसेंबरला पूजाचं लग्न रात्री. सर्व काही सुवासिनी आता घरात आलेल्या होत्या वडे करायला, पण त्याआधी ना बाप्पांची पूजा करून घेऊ. आपण कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आहे ना बाप्पांच्या पूजेपासून करत असतो. त्यांच्या आशीर्वादामुळे ना आपले सर्व काही कार्य व्यवस्थित पार पडतात आणि लग्न कार्यामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये यासाठी देवी देवतांचा आशीर्वाद घेणे ना खूप महत्त्वाचं असतं. आता व्हिडिओला तर छान सुरुवात झालेली आहे, पण पुढे जाण्याआधी तुम्हाला मला एक छानशी माहिती द्यायची आहे. ज्या मुलामुलींचे आईवडील दोघेही जॉब करतात किंवा त्यांना मुलांना प्रायव्हेट ट्युशनला सोडणे आणणे शक्य होत नाही आणि प्रायव्हेट क्लासचे फीज पण खूप जास्त असतात, पण मला एक युनिक ऑनलाईन मॅथ कोर्स मिळाला. तर काही दिवसांपासून शिव भांजूचे मॅथ क्लासेस ऑनलाईन अटेंड करत आहे.
तर या कोर्सचे संस्थापक श्री नीलकंठा भानू, आंतरराष्ट्रीय गणित चॅम्पियन यांनी तयार केला आहे आणि यांनी शकुंतला देवीसह फिफ्टी प्लस वर्ल्ड रेकॉर्ड मोडले आहे. जे कोर्स हे मुलांना सिक्रेट टेक्निकने शिकवले जातात. बांजूवरील सर्व शिक्षक हे खूप इंटरॅक्टिव्ह आहे, नॅचरली कनेक्ट होतात. त्यांचे कोर्स मुलांना सिक्रेट टेक्निकने शिकवले जातात. बांजूवरील सर्व शिक्षक हे खूप इंटरॅक्टिव्ह आणि नॅचरली कनेक्ट होतात. मुलांना फनी आणि क्रिएटिव्ह वेनी जर शिकवले तर त्यांना मॅथ हा गेमसारखा वाटतो. U S A, U K आणि कॅनडा येथील लोकही क्लासेस इझिली बुक करू शकतात आणि तेही त्यांच्या वेळेनुसार. तर शिवसुद्धा आता अटेंड करत आहे आणि मीही तुम्हाला रिकमेंड करते. ते एक फ्री डेमो क्लासेस ऑफर करत आहे माझ्या यूट्यूब फॅमिलीला. हा अभ्यासक्रम यू के जी नववीपर्यंत शिकणाऱ्या मुलांसाठी आहे आणि मला वाटते की ज्या पालकांची मुलं यू के जी नववीपर्यंत शिकत आहेत त्यांनी हे वापरून बघावे. तुमच्या नातेवाईक किंवा आजूबाजू असलेल्या पालकांनाही शेअर करा. तसेच खाली दिलेल्या लिंकचा वापर नोंदणी करण्यासाठी माझ्या पहिल्या दोनशे यूट्यूब फॅमिलीला संपूर्ण कोर्सवर तीस टक्के सूट मिळेल. तर तीस टक्के सूट मिळण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर नोंदणी करा आणि तसेच फ्री डेमो क्लासही एन्जॉय करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट सेक्शनमध्ये दिले आहे. बाप्पांची पूजा झाली, त्यानंतर आता सर्वांना हळदी कुंकू लावून घेते. हळदी कुंकू लावल्यानंतर मग वडे करायचे आणि त्यानंतर मग उडदाचे पापड. आणि हे सर्व काही करताना आहे ना छान छान मस्त उखाणे घेतले जातात. त्यानंतर गाणे म्हणतात नवरीसाठी. तर सर्व काही आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला मी ऐकवणार पण आहे, नक्की व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि आज आहे ना प्रदोष पण आहे, तर मला उपवास असतो, त्यामुळे मग मी व्हाईट रंगाची साडी नेसलेली आहे. चला आता सर्वांना हळदी कुंकू लावून घेतलं. आईला आणि मोठ्या सासूबाई पण आलेल्या आहे, त्यांना पण लावून घेते. तर दोघी पण आहे ना वरती सोप्यावरती बसलेले आहे, त्या फक्त गाणे म्हणणार आहे आणि आम्ही सर्वजण मग वडे तोडू. आम्ही सर्वजण आता घरामध्येच वडे करणार आहोत. सर्वांना डिशमध्ये मी ना पीठ आणून दिलं आणि घरात रील बनवायची होती पूजाला, त्यामुळे मग सर्वांनी ताटं वगैरे प्लेटा घेतलेल्या आहे समोर, त्याभोवती माळा वगैरे लावल्या, थोडंफार डेकोरेशन केलं, व्हिडिओ करायचा होता म्हणून. आणि इथे एक सेंटरला पाट ठेवलेला आहे. आता जे मानाचे पाच वडे असतात ना ते थोडेसे असे लांब असतात बोटासारखे, तर ते ना करावे लागतात आधी. ते केल्यानंतर मग त्यांना हळदी कुंकू व्हायचं असतं. आणि हे मानाचे पाच वडे ना जेव्हा आम्ही देवक आणू ना त्यावेळेस ते लागतात सोबत, म्हणून मग ते करावेच लागतात. पाच किंवा सात सुवासिनी आता त्यांना हळदी कुंकू वाहतील, पूजा करतील आणि त्यानंतरच मग आपण बाकीचे जे काही वडे असतात ना भाजीचे ते करायचे असतात. आता ह्या ताई पण माझ्या नणंदबाईच लागतात, तर त्यांनी पूजा केली, त्यानंतर मग मी केली, बाकीच्या सर्वांनी पण पूजा करून घेतली. पाच सात अकरा सुवासिनी जितक्या असेल त्यांनी सर्वांनी पूजा करून घ्यायची. चला आता वडे तोडायचे, तर गाणी पण म्हणणार आहे सासूबाई, नक्कीच सर्वांनी ऐका आमच्याकडे नवरीला गाणं कसं म्हणतात. इथून पुढे तुम्हाला छान छान मस्त काही सर्व व्हिडिओ बघायलाच मिळतील.
गणपती गणपती
गणराया गणपती गणपती गपती गणपती
गणराया गणपती गणपती.
भरल्या सभात ग सईबाई ग बाई, सारदा नाचती बारीक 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 बारीक.
भरल्या सभात ग सईबाई ग बाई, सारदा नाचती बारीक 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 बारीक.
सारदा नाचती बारीक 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 बारीक.
सारदा नाचती बारीक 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 बारीक.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणराया तो हसतो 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 हसतो.
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणराया तो हसतो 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 हसतो.
गणराया तो हसतो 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 हसतो.
लग्न घरामध्ये सर्व काही पाहुणे नातेवाईक येतात, खरंच खूप भारी वाटतं. सर्वांसाठी आता चहा बनवला इथे मी. वडे तर होत आलेले होते पण पापड बनवायचे बाकीच होते, तर एकाच दिवशी आम्ही दोन्ही पण वस्तू बनवून घेतल्या. वडे आणि पापड थोडे थोडे होते त्यामुळे पटापट झाले. आणि सर्वजण आल्यानंतर सर्वांनी मिळून मिसळून कामं केली की कामं पण पटकन होतात. आता लग्न म्हटलं तर सर्वजण येतात मदतीला आणि माझी फॅमिली तर सासरची पण खूप छान आहे, ते पण सर्वजण माझ्या मदतीला येतात, पण जागा थोडी अपुरी पडते घरामध्ये. आता आपल्या पूजाने पण साडी नेसली, छान तयार झाली आणि तिला आहे ना रील बनवायची आहे, तर तिने ना सर्व काही वडेच्या प्लेट आहे ना व्यवस्थित मस्त लावल्या. अर्चना आणि माझ्या नणंदबाई दोघी पण तिला मदत करत होत्या. सर्व काही वडे सांडगे आमचे तोडून झालेले आहे. खूप छान मस्त डेकोरेशन केलेलं आहे. उन्हामध्ये वाळवायला ठेवू आता थोड्या वेळात. छान सर्व वडे असे तोडले आणि त्यानंतर टेरेसवरती ठेवले वाळायला. आता सकाळचा स्वयंपाक बनवायचा होता. अर्चनाने वांगी बटाटे कापली होती आणि अर्चनाताई आणि मनीषा दोघी पण इकडे चपात्या करताय. खाली शेगडी लावून दिलेली आहे कारण चपात्या जास्त करायच्या होत्या. आणि मी किचन ओट्यावरती ना भाजी बनवते वांगे बटाट्याची पातेल्यामध्ये. आम्हाला चार पाच जणींना प्रदोषचा उपवास पण होता. केळी आणायला सांगितली मिस्टरांना. पुढे संध्या अरुणाका लसूण सोलताय, मोठ्या सासूबाई आई पण लसूण सोलताय आणि मी सफरचंद खाते. उपवास होता तर मला केळी काही आवडत नाही, मग मी एक सफरचंद खाल्लं. आणि वांगे बटाट्याची भाजी पण आता होत आलेली होती. बाजूच्या शेगडीवरती साधा भात पण केलेला होता. स्वयंपाक झाला आणि सर्वांना आता जेवायला बसवलं. जेवण झाल्यानंतर मग पुन्हा पापड करायचे उडदाचे आणि पापडाची डाळ मी चक्कीमधून काही दळून आणली नाही. रामबंधूचं मी रेडीमेड उडदाच्या पापडांचं पीठ आणलं, पण ते खूप छान झालं. आणि पीठ पण मनीषाने असं घट्टसर भिजवलं होतं, एक दोन तास ते भिजत ठेवलं. आणि त्यानंतर आता आई आणि मनीषा दोघी पण आहे ना पीठ आहे ना कुटून कुटून त्याला व्यवस्थित करताय. असं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच त्यांनी ठेवलं थोडंसं, कारण वातावरण असं गारव्याचं आहे ना, पीठ आहे ना आकसलं जातं आहे. पीठ छान असं कुटून घेतल्यानंतर मग अशा लाट्या बनवल्या आम्ही आणि सर्वांना लाट्या लाटायला दिल्या. तर दोऱ्यानेच लाट्या बनवते मनीषा, अर्चना सर्वजण आता इकडे बसलेले पापड लाटायला, लाटणं आणि पोळपाट घेऊन. सविता मनीषा माझ्या दोघी पण जाऊबाई आलेल्या होत्या. मग सविताला बोलली की आता तू हळदी कुंकू लाव सर्वांना. मग ती आता हळदी कुंकू लावेल आणि त्यानंतर मग सर्वजण पापड लाटायला सुरुवात करतील.
पाच पाच नाव घेतील घ्या ग सविता.
ए घ्या ग, पाच नाव घे सविता, तू आज पाच नाव असं बोलले, पाच नाव घेणार आहे.
सविता घे चाल.
हो, कार्यक्रम होतो पाच. आजपासून तर सगळा कार्यक्रम होईपर्यंत पाच.
बरं आज घे ना सविता, चला आज घे.
तू पाच घ्या, त्यातलं या काम होईल कसं तरी घेऊ मग.
हा करा सुरुवात, चला उचला.
मस्त घे.
हा
काय घेऊ सांग.
आता काय घेऊ आम्हाला माहिती.
नाव
सोन्याच्या मंगळसूत्राला दोन वाट्या, एक सासर एक माहेर, राजेंद्र रावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
छान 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 छान.
मागा लग्नाचं
गाणं म्हणा ना अक्का तुम्ही.
देवाच म्हणू का?
हा म्हणा, नवऱ्याला म्हणा, देवाला म्हणा.
कमानी दरवाजाला.
रुक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांगा पांडुरंगा, जनी संग काय नाथ.
जनी संग काय कर
खरं सांगा पांडुरंगा, जनी संग काय नाथ.
जनी संग विठ्ठल बोले रुक्मिणीला, मला बसायला दे पाट.
थांब, माणसं उचलायचंय.
<laughs>
नाही, अजून ठीक आहे ना.
बरं सविता, आवर कधीतरी घ्यायचंच आहे नाव.
हा, पहिलं थोडं लोणाराच्या बायांचाच मान राहतो नाव घ्यायचा.
हा आवर सविता, आपलं घर आहे, घे नाव.
चांगलं मोठं नाव घ्या.
ये बाई, मला मोठं नाही येत.
ये पा सासू नाव शिकवतीये सुनाला. हो एकदम भारी. आवर तू.
आम्हाला तरी शिकवलं असतं.
ए मला सुनाला नाव शिकवते काय?
इंग्रजी.
हा
वडे पापडाच्या दिवशी जोरदार नाव होणार आहे आंबेकरांच्या फॅमिलीचं.
हा हा ऐक, घ्या घ्या.
आता तू घे ग लोणारे फॅमिली.
बाई, असं माहित असतं तर आम्ही जोरदार घेतलं असतो. असं माहित नाही ना, एका चढ एक.
उबाळे फॅमिलीचं थोडं मॅडम नाव राहील.
अगं घेऊ दे, आवरा आवरा पापड लाटायचे.
घे घे बाई घे.
इंग्रजीतून चंद्राला म्हणत्या मून, बबनरावांचं नाव घेते लोणाऱ्यांची सून.
छान छान छान.
ते मी नाही ऐकलं बाई. ए बा
ए आता पाई
इकडं पाय सविता, थांब. इंग्रजीत सूर्याला म्हणतात सन, चंद्राला म्हणतात मून. म्हण.
इंग्रजीत सूर्याला म्हणत्या सन, चंद्राला म्हणत्या मून, बबनरावांचं नाव घेते लोणाऱ्यांची सून.
बाई एक सासूबाई शिकवती, इकडं ही सासूबाई शिकवती. खरं बाई, सासूबाई सुनांना नाव शिकवू राहिलंय आणि मी इकडे पापड टाकते उडदाचे. नाही नाही बस.
गया झाली, मथुरा झाली, आता जाते काशी. सागररावांचं नाव घेते वड्या पापडाच्या दिवशी.
भारी भारी, सासूनेच शिकवलंय तेव्हा काय.
काशी झाली, बनारसी
काशी झाली तिची इथंच.
गया झाली, काशी झाली.
सूप भरल्यानंतर आहे ना आमच्याकडे जी सूप उचलेल ना तिला उखाणं घ्यायला सांगतात ना, म्हणून सर्वजण उखाणे घेतील. तर पुढे पण खूप छान छान तुम्हाला ऐकायला मिळेल, नक्की बघा व्हिडिओ.
एकात एक पाचोऱ्यांची लेक, दोनात दही अ, संस्कारची बहीण, तीनात काशी लोणाऱ्यांची भाशी, चारात पाणी धीरची राणी.
उबाळ्यांचंच नाव मोठं झालं. लोणाऱ्यांनी दोन शब्दाचं घेतलं आणि आंबेकरांनी शॉर्टकट वाढवलं.
छान घेतलं.
हिरवीगार झाडं नदीच्या काठी, योगेश रावांचं नाव घेते वडे पापड करायच्या दिवशी.
छान छान, मस्त मस्त. ए अजून हे एक सूप आहे, कोण घेतंय? कोण राहिलं? मनीषा, अरुणा का कदे घे ग.
नवरीच्या आईला पण नाव घ्यायला लागत ना.
तू घे.
सांगाय सांग ना पटकन.
खरं नाही. आवर ग.
हा नाही का नाव नाही येत.
अगं नागाचा वेडा का ना, घे ना.
नको लागात लय वेळ झाली, वेळ अजिबात नको.
नाही पण नवरीची मावशीने पाहिलं नाव घ्यायला लागत.
सास सासरे माझे शंकर पार्वती, ननंद माझे लक्ष्मी, देर माझा गणपती, गोरखरावांसारखा पती मिळाला तर अभिमान किती.
एक नंबर नाव, छान छान छान.
एवढं भारी नाव येतं तर कधीच लय खाऊ खात होत्या.
हा,
उलट उलट छान नाव आहे.
आजीने खूप भारी नाव घेतलं होतं. ए तू घे का अक्का मगाचं नाव घे ना, तू घे ना, मगाशी घेतलं होतं, सर्वांना ऐकू दे.
ए घेतलं ना आता मी भारी. आंब्याच्या झाडावर मोर कसा डुलवतो, भरतरावांनी साडी घेतली तर रंग कसा फुलवतो.
परत एकदा ये, हसला ना ये. हा
आंब्याच्या झाडावर मोर कसा डोलवतो, भरतरावांनी साडी घेतली तर रंग कसा फुलवतो.
छान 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 छान. लग्नाचे उडदाचे पापड सर्व आमचे लाटून झाले होते, थोडेसे सुकायला टाकले हवेशीर. उडदाचा पापड उन्हामध्ये वाळवायचा नसतो, हवेशीर पंख्याखाली सुकवायचा आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा थोडंसं कोवळं ऊन त्याला द्यायचं. आता सर्व काही संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे आमची. भाजी निवडली होती मेथीची आणि काळी रशी बनवते मी. भजी बनवायची होती गरम गरम.
हा
आणला का चार? बरं झालं पाणीच नव्हतं. अरे मग आमचं मशीनला काय झालं पाहि ना, एकवाच्या
सप्लाय नाही येते का तिथं? टेस्टर आहे का हो दाजी? द्या ना टेस्टर.
टेस्टर द्यावं याला. मग मशीन चालू झालं तर बरं होईल ना रे.
ऐक ना.
डायरेक्ट काढून घेतलं का
सांगत होतो.
गणू भाऊ? अहो पोरीचं लग्न आहे, पोरीचं लग्न आहे.
बंद कर का त्याचा?
<laughs> जेवायला इकडे या. आता आमचा आहे ना रात्रीचा स्वयंपाक चालू आहे. मस्त गरम गरम भजे बनवायचे आणि काळी आमटी, मेथीची भाजी. उपवास आहे ना, प्रदोष पण आहे आज. आम्हाला चार पाच जणींना उपवास असतो. मुलीचं लग्न प्रत्येक आईबाप हे स्वप्न बघत असतात आणि लहानपणापासून ते ती मोठी होईपर्यंत प्रत्येक आईबापांच्या मनात हाच विचार असतो की ती ज्या पण घरात जाईल ना तिथे आनंदी असावी, सुखी राहावी आणि तिला मनासारखा नवरा मिळावा. मुलगी ही घरातली लक्ष्मी असते. जेव्हा ती घरात असते ना खरंच घर खूप भरभरून असतं आणि ज्यावेळेस ती घरात नसते ना तेव्हा घरामध्ये एकदम अशी शांतता असते ना. पण आता जगाची रीत आहे, आपण आपल्या मुलीला कायम आपल्या जवळ ठेवू शकत नाही. कधीतरी तिला दुसऱ्याच्या घरी जाणं आहे, सासरी राहणं आहे. पण हा एक आनंदच असतो आईबापांसाठी तिचं लग्न आणि ती सासरी जाणं, कारण मुलगी दोन कुळाचा उद्धार करत असते, त्यामुळे ती घराची लक्ष्मी असते. चला आता मस्त सर्वांसाठी गरम गरम भजी तळताय. आता एकीकडे जेवायची सुरुवात पण झालेली आहे आणि एकीकडे भजे तळण्याचं काम चालू आहे. रात्रीचा स्वयंपाक सर्वांसाठी केलेला होता घरामध्ये. लग्न घर म्हटलं की घरामध्ये भरपूर नातेवाईक येतात ना, खूप भारी वाटतं. सर्वजण एकमेकांशी गप्पा टप्पा मारत असतात. राहुल दादाला भूक लागली, तो येता जाता मस्त भजी खात होता गरम गरम आणि त्याच्या आवडीची मेथीची भाजी पण बनवली. सध्या आता मार्केटमध्ये भाजी पण स्वस्त झालेली आहे.
भरपूर भाजी आणलेली होती मिस्टरांनी आणि मस्त काळी आमटी बनवली. आता सर्वजण हॉलमध्ये जेवायला बसलेले, मनीषा सर्वांना वाढते. आणि आज तुम्हाला व्हिडिओ उशिरा आला कारण मी सकाळी ना मुळं लावायला नातेवाईकांच्या घरी गेली होती ना, तर मला यायला उशीर झाला. तिथून आल्यानंतर मी व्हिडिओ एडिट केला आणि अपलोडला लावला. तर कधीतरी व्हिडिओ थोडा लेट येत जाईल, पण नक्की बघत जा. आपल्या पूजाचं लग्न सर्व काही तुम्हाला व्हिडिओमधून शेअर करेल मी. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत नवीन उद्याच्या व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांची जेवण झाल्यानंतर आता भांडी घासून ठेवली मी.